नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये आता सर्वात आधी तुम्हाला एक लक्षात ठेवायचं मित्रांनो, पोलीस भरती ही यावर्षी आहे म्हणजे आहे शंभर टक्के. ती आता पाच महिन्यांनी निघेल किंवा सहा महिन्यांनी निघेल, पण डिसेंबरच्या अगोदर ही पोलीस भरती ही होणार म्हणजे होणार आहे. त्याच्यासाठी मित्रांनो लक्षात घ्या, ग्राउंड तुम्हाला हे आतापासूनच करावं लागेल, कारण की पोलीस भरतीमध्ये कॉम्पिटिशन हे फार मोठं आहे आणि दोन ना तीन महिन्यामध्ये जर आयुष्यभराची नोकरी तुम्हाला पाहिजे असेल तर दोन ना तीन महिन्यात एवढ्या कॉम्पिटिशनमध्ये कसं काय भेटणार आहे. म्हणून ग्राउंड तुम्ही आतापासूनच चालू राहू द्या आणि अभ्यास ही आतापासूनच करत राहा. म्हणून तर तो काय आपली थंबनेल होती तुम्ही बघितलीच, गोळा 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 का जात नाही हां आणि गोळा वाढवण्यासाठी काय करू. म्हणून विद्यार्थी मित्रांनो गोळा वाढवण्यासाठी काय करायचं आहे तर तुम्हाला मी काही वर्कआउट सांगणार आहे किंवा व्यायाम कशा पद्धतीत करायचा आहे तुम्हाला त्या बारीक सारीक गोष्टी मी तुम्हाला आता जस्ट सांगणार आहे. ठीक आहे. हां तर मित्रांनो लक्षात घ्या, आता gola fek, गोळा फेकला काय काय प्रॉब्लेम होत आहे आणि मुलं गोळा का जात नाही. सर्वात आधी तर ह्या इव्हेंटमुळे बरेच लोक परेशान आहे. तर म्हणून काय सांगतो विद्यार्थी मित्रांनो ऐका, गोळा फेकायसाठी हातामध्ये हां आणि शोल्डरमध्ये पॉवर पाहिजे आणि गोळा फेकताना काय करायचं आहे महत्त्वाचं, थोडा थोडा तुम्ही एक्सरसाइज करत जा. सूर्यनमस्कार, डिप्स वगैरे कशा पद्धतीत मारायचं याच्या पुढे मी सांगणारच आहे. पण गोळा फेकत असताना मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही कुठेही गोळा फेकत राहिले तर तुम्ही काय करताय, फक्त गोल आखता किंवा रेष मारता आणि नंतर प्रॉपर असा भरतीच्या ठिकाणी गेल्यानंतर फाऊलचे चान्स जास्त होतात. म्हणून काय करायचं मित्रांनो, फाऊलचे चान्स कशामुळे होतात, आता तुम्हाला ना हे टेकअप बोर्ड जर तुमच्याजवळ नसलं हां तर तुम्हाला काय करायचंय, तिथं तुम्ही एखादी दोन विटा ठेवा आणि प्रॉपर हे सेंट्रल पासून एक पॉईंट दहा सेंटीमीटरचं गोल पूर्ण आखून घ्या. या गोलमुळे काय होतं, जर तुम्ही अशा अचानक फेकत राहिले किती अंतर घेता, आपल्याला लागेल तेवढं अंतर घेता, त्याच्यानं काय होतं गोळा जास्त जातो आणि प्रॉपर या जम्बोमध्ये फेकायला येता तेव्हा फाऊल हा जास्त प्रमाणात होतो. म्हणून मित्रांनो गोळा फेकत असताना तुम्हाला काय करायचंय का प्रॉपर असं take up board, take up board जर तुमच्याजवळ सहारा नसला तर तुम्ही तिथं दोन हे लावून ठेवा काहीतरी, म्हणजे तुम्ही जर तिथं लावल्या दोन विटा वगैरे तरी चालतंय. आणि गोळाच्या वेळेस लक्षात घ्या, असं प्रॉपर अंतर आखत चला. हे प्रॉपर अंतर आखलं साडेआठ मीटरचं तर तुम्हाला भरपूर फायदा होईल. साडेआठ मीटर नंतर साठ सेंटीमीटरने हे एक रेष कमी होती, त्यानंतर दुसरी रेष पण साठ सेंटीमीटरने कमी होती. असे सुरुवातीला तीन मार्क नंतर दोन मार्क असे कमी होत आहे. तर आता आपण डायरेक्ट गोळ्यावरती फोकस करूया. चला तर मित्रांनो लक्षात घ्या, आता गोळा फेकत असताना काय करायचंय, गोळा फेकत असताना तुम्ही हे प्रॉपर हां नवीन असाल तर सुरुवातीला जागेवरून फेकायची सवय लावा आणि जागेवरून फेकत असताना हा ह्या पद्धतीमध्ये हा पहिला पाय अशा पद्धतीत पूर्ण बॉडी ठेवा आणि त्यानंतर जागेवरून फेकत असताना प्रॉपर पाय गोळा कशा पद्धतीत पकडतोय पहा. हा हे एक अशी पद्धत आहे. त्यानंतर पूर्ण हातची पद्धत आहे. आता पहा मी बोट वगैरे काही लावत नाही, मेन तलव्यावरती गोळा ठेवणार आहे. पहा याच्यावरती गोळा ठेवला, हा सेम असा, तर इथून या पद्धतीमध्ये इथून ठेवलं, पूर्ण पाय पॅक ठेवला आणि लंबा श्वास घेता येईल तेवढ्या जोरात लंबा श्वास घेतला आणि जेवढ्या जोरात हात सरळ करता येईल तेवढ्या जोरात सरळ करायचा प्रयत्न करतोय. पहा हे आता आपण जागेवरून सुरुवात करू, त्यानंतर आपण काय व्यायाम करायचा आहे त्याच्याकडे जाणार आहे आपण. हा या पद्धतीमध्ये गोळा ठेवला, नॉर्मल <clears throat> लंबा श्वास घेतला. तर आता लक्षात घ्या मित्रांनो, हा आता हा गोळा प्रॉपर कुठे पडला लक्षात घ्या, हं? बारा मार्कावरती पडला. हा जागेवरून जर का तुम्ही जागेवरून गोळा हा बारा मार्काचा फेकायला लागले हा तर तुमचा गोळा आउट ऑफ जायला काहीच अडचणी येणार आहे. त्याच्यामुळे पहा परत एक तुम्हाला वेगळ्या पोझिशनमध्ये जागेवरून सांगतो आणि गोळा कसा जवळ येऊन बघा, या इथून घ्या होतं, नाही तर मागून असं कव्हर करा. हा हे पहा बाळांनो, गोळा इथे ठेवला नॉर्मल, पूर्ण ताकद या पायावर, हा पूर्ण लंबा श्वास घेतोय. अशा पद्धतीमध्ये फेकत असताना पहा जेवढ्या जोरात झटका देता येईल तेवढ्या जोरात झटका द्यायचा प्रयत्न करायचा आहे. प्रॉपर या साईडनं पहा गोळा आता जागेवरून सुद्धा आउट ऑफ काढायचा प्रयत्न करतो. जेवढ्या जोरात हात झटका दिला तर जागेवरून सुद्धा आउट ऑफ जायला लागतो. आणि जागेवरून फेकायचा काय फायदा होतो लक्षात, आपल्याला प्रॉपर गोळ्याचं वेट समजतं. हा गोळ्याचं वेट समजलं त्याच्यामुळे आपल्याला काय होतं आणि जागेवरून काय स्टेप करत असताना हात होत नाही. मग जागेवरून फेकत असताना तुम्हाला कमीत कमी पंधरा वीस थ्रो फेकायचे म्हणजे फेकायचे. गोळा ठेवल्यानंतर जेवढ्या जोरात पुश करता येईल तेवढ्या जोरात पुश करा आणि पहिला हात मागे. तर बघा आता पुन्हा सेम तीच पोझिशन ठेवला गोळा याच्यावरती, काही केलं नाही. हा आउट ऑफ साडेआठ मीटरच्या रेषेपर्यंत पोहोचलाय. हा त्याच्यानंतर हा आता तुम्हाला स्टेपिंगने सांगतो, स्टेपिंगने कशा पद्धतीत फेकायचं आहे. तर स्टेपिंगने फेकायच्या अगोदर सर्वात आधी तुम्हाला जेवढं अंतर लागतं हा तेवढं अंतर तुम्ही प्रॉपर ह्या पद्धतीमध्ये मोजून घ्यायचं आहे. हा या पद्धतीत मोजल्या घेतल्यानंतर हा ज तेवढ्या फास्ट जाता येईल तेवढ्या फोर्स हा आणि हाताचा झटका या दोन्ही गोष्टी तुम्हाला एकत्र करायचं आहे. तर आता आपण एक गोळा परत स्टेपने फेकून बघू, ठीक आहे. ठेवला गोळा फक्त याच्यावरती तलव्यावरती आरामशीर.
आता गोळा फेकताना काय झालंय, हा कारण की चूक ही माणसाची होऊ शकते. गोळा हातातून सटकला म्हणून प्रॉपर कुठे पडलाय, बारा मार्काचाच पडलाय. हा आता पुढचा गोळा फेकायच्या वेळेस काय चूक व्हायला नाही पाहिजे त्याचा प्रयत्न करीन प्रॉपर. लक्षात ठेवा, चुका या प्रत्येक माणसाकडून होऊ शकताय. <clears throat> म्हणून आपल्याला काय यावेळेस पोलीस भरतीला मागच्या वेळेस तीन चान्स होते, यावेळेस बी तीन चान्स आहे. म्हणून जर का पहिली चूक झाली तर दुसरी लगेच सुधारून बरोबर आउट ऑफ कसा फेकता येईल त्याचा प्रयत्न करायचा आहे. आता मित्रांनो हा प्रॉपर किती मीटर गेलाय, साडेआठ मीटरच्या पुढे गोळा आहे. हा आता गोळा फेकत असताना जेवढा देता येईल आणि कमीत कमी वीस पंचवीस थ्रो करायचे. आणि गोळा फेकायसाठी तुम्ही जर गोळा फेकत राहिला, वर्कआउट running वगैरे करत राहिला तर running झाल्यानंतर लगेच गोळा फेकायची सवय लावा, त्याच्याने लूज बॉडीमध्ये सुद्धा गोळा जास्त जाईल. <clears throat> आणि अजून विशेष म्हणजे गोळा हा running करत असताना तुम्ही running झाली त्यानंतर गोळे फेकानंतर ऑल टाईम संध्याकाळी किंवा केव्हाही गोळा फेकशान तेव्हा सुरुवात ही जागेवरून पाच ते सहा सुरू करायची. आता सूर्यनमस्कार डिप्स वगैरे काय मारायचं आपण पाहूया. चला लक्षात घ्या, वर्कआउट झाल्यानंतर तुमचा अगोदर गोळा फेकून झाला का त्याच्या व-, त्याच्या नंतर तुम्हाला वर्कआउट करायचं गोळा वाढण्यासाठी. तर वर्कआउट काय करायचं लक्षात, सूर्यनमस्कार एक, एक सेट दाखवतो, तसे दहा दहाचे पाच सेट मारायचे. हा डिप्स आहे त्याचे दहा दहाचे पाच सेट मारायचे, त्याच्यानं हातामध्ये आणि शोल्डरमध्ये भरपूर काही पॉवर येईल. तर म्हणून गोळा फेकल्यानंतर मारायचे नाही, तर गोळा गोळ्याच्या आधी जर मारला तर हात जाम होऊन जातील, मग अजून त्याच्यापेक्षा कमी गोळा जाईल. आणि कमीत कमी वीस ते पंचवीस दिवस बी कंटिन्यू करायचा, फक्त रविवारी किंवा आठवड्यातून एकच दिवस गॅप देऊन. लक्षात आलं? तर मग आता सूर्यनमस्कार कसे मारायचे मी तुम्हाला दाखवतो, ठीक आहे. हा तर दोघं हात अशा पद्धतीमध्ये ठेवा, त्यानंतर दोघं पाय हे चिपकलेले राहू द्या आणि जेवढ्या सावकाश मारता येईल तेवढ्या सावकाश मारायचा प्रयत्न करा. या पद्धतीमध्ये इथून गेल्यानंतर वरती उठायचंय आणि हे दोघं हात चिपकले राहू द्या. बरेच लोक ना सूर्यनमस्कार अशा पद्धतीत मारतात, हा ही पद्धत मारून काहीच फायदा होत नाही. दोघं हात चिपकून ठेवले तर बायसेप आणि ट्रायसेप मध्ये सुद्धा ताकद येते. आणि इथून गेल्यानंतर वरती उठायचं, याच्यानं शोल्डरचा सुद्धा व्यायाम होतो. अशा पद्धतीमध्ये तुम्हाला सूर्यनमस्कार मारायचा आहे.
हे जास्त जास्त मारू नका, दीडशे दीडशे वीस वीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास, जास्तीत जास्त वीसचा सेट मारायचा किंवा दहाचे सेट मारायचा. वीसचे सेट मारले तर ते तीनच मारायचे आणि दहाचे सेट मारले तर ते पाच मारायचे. हां, त्यानंतर डिप्स सेम तशाच पद्धतीमध्ये, म्हणजे आपल्याला पन्नास सूर्यनमस्कार आणि पन्नास डिप्स डेली चालू करायचे आहे. त्याच्यानं हातापायात पॉवर. आता डिप्स कशा पद्धतीत मारायचे, दोघं हात असे ठेवल्यानंतर दोघं पाय चिपकलेले आणि समोर बघायचंय आणि कमरेचा भाग वरतीच राहू द्यायचा आहे आणि या पद्धतीमध्ये खाली जाऊन वरती उठायचं आहे. या पद्धतीमध्ये हे बी जेवढ्या सावकाश मारशान तेवढा जास्त प्रेस पडतो, जेवढे फास्ट मारशान तेवढा प्रेस कमी पडतो शरीरावरती, लक्षात ठेवा. या पद्धतीमध्ये खाली गेलात, या पद्धतीमध्ये वरती उठायचं आहे. हा, समजलं? तर हे दोन सेट झाले. त्याच्यानंतर आपण एक पुढचा सेट मारणार आहे, तो सेट आहे डबल बारचा. हा, डबल बार आणि त्यानंतर पुलअप्स आता बंद झाले पोलीस भरतीला, तरी आपल्याला पुलअप्सवरती दोन ते तीन एक्सरसाइज करायचे, त्याच्याने शोल्डर आणि बायसेपमध्ये ताकद येईल. तर आता आपण डबल बार मारायला जाऊ, चला. हा, तर मित्रांनो बारवर, हा हा डबल बार एवढा फायदेशीर आहे, कारण की एका या दोघा बारवरती बरंच काही एक हा तर पासून, हा तर बा तर ट्रायसेप पासून तर चेस्ट पासून ते व्यायाम होतोय. आणि डबल बार मारणं शिकले ना तुम्ही तर तुम्ही सूर्यनमस्कार आणि डबल बार मारला तर तुम्हाला पाहिजे तशी बॉडी बनवता येते. आपल्याला पण बॉडी काही बनवायची नाही, आपल्या हाता पायामध्ये आणि शोल्डरमध्ये ताकद ठेवायची, कारण की आपला इव्हेंट आहे gola fek. गोळा फेक महाराष्ट्र पोलीससाठी गोळा फेक हा फार महत्त्वाचा आहे. गोळा आउट ऑफ झाला म्हणजे तुम्ही एकदम फायदेशीर, तुम्ही पंचेचाळीसच्या आसपास मार्क पोहोचू शकता. <clears throat> तर डबल बार एकदम महत्त्वाचा डबल बार हा तुम्हाला कशा पद्धतीत मारायचा आहे हा तुम्हाला हे सांगतो मी. <clears throat> पहा, एक एक साधी पद्धत सांगतो, पण त्याचा काही एवढा फायदा नाही, बरेच लोक तुम्ही मारताना पाहिला असणार. तर डबल बार मारताना ना एक तो साधी पोझिशन आहे ती सांगतो तुम्हाला, त्यानंतर जी तुम्हाला मारायची ती सांगतो, ठीक आहे. <clears throat> या पद्धतीमध्ये हातामध्ये सुरुवातीला नवीन नवीन सावकाश करायचा प्रयत्न करा, कारण की हे फार अवघड आहे. या पद्धतीमध्ये अशा आलात, त्यानंतर खाली, त्यानंतर या पद्धतीमध्ये हा तुम्ही मारू शकता, पण याचा तुम्हाला जास्त फायदा नाही होणार. तर पोलीस भरती करताय आणि शोल्डर आणि बायसेपमध्ये जर ताकद ठेवायची असेल तर तुम्हाला एक पद्धत सांगतो, त्या पद्धतीनुसार तुम्ही मारा.
डबल बार कशा पद्धतीत मारायचा एकदम सावकाश नवीन असणार हां तर तुम्हाला याचा भरपूर फायदा होईल. नवीन असला तर, म्हणजे नवीन मारणारा माणूस जर.
दाखवला तसं जर मारला तर हात पाय तुटू शकतो, पडू शकता तुम्ही, आणि त्याचा जास्त काही फायदा प्रेस काही पडत नाही. पण प्रेस कशा पद्धतीत पडतो हे पहा, इथून बॉडीवरती आल्यानंतर दोघं पाय अशा पद्धतीत फोल्ड करा आणि इथूनच खाली जा आणि वरती पाहायचा प्रयत्न करा. त्या ते मारा जास्त ताकद लागते. या पद्धतीने अप आणि डाऊन याचे पाच पाच किंवा दहा दहा सेट मारायचा प्रयत्न करा. या पद्धतीमध्ये खाली गेला तुम्ही,
या पद्धतीत वरती यायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही हे मारत असताना लक्षात ठेवा, हे आहे ना आठवड्यातून तुम्हाला आहे ना कंटिन्यू पाच ते सात दिवस बिलकुल कंटिन्यू करायचं म्हणजे करायचं आहे. फक्त रविवारी बॉडीला सुट्टी ठेवा. हे कंटिन्यू कंप्लीट तुम्ही एक महिना जर वर्कआउट करत राहिला तर हातामध्ये पायामध्ये भरपूर ताकद येईल. ठीक आहे, तर आता आपण पुढचा सेटकडे बघूया. हा, तर मित्रांनो लक्षात घ्या, आता आपण आहे पुलअप जवळ. पोलीस भरतीला त्याच्या अगोदर पुलअप हे दहा मारायचे होते, पण आता पोलीस भरतीला पुलअप नाही, पण या पुलअपचा आपल्याला गोळा फेकण्यासाठी भरपूर काही फायदा होतो. त्याच्यामुळे हातामध्ये आणि शोल्डरमध्ये भरपूर प्रमाणात ताकद येते. नवीन नवीन तुम्ही दोन पुलअप्स मारा, तीन मारा, चार मारा, पाच मारा, असे दोन ते तीन सेट मारायचे. सर्वात आधी सूर्यनमस्कार आणि डिप्स, हा, त्याच्यानंतर डबल बार, त्यानंतर पुलअप्स. सूर्यनमस्कार मारायच्या आधी पहिले आपल्याला गोळ्याची प्रॅक्टिस करायची, म्हणजे हा जाम होणार नाही. आणि पाच सहा दिवस आहे ना स्टार्टिंगला तुम्ही मारत असताना तुमच्या हात जाम होईल. जर पहिले बाराचा जात होता गोळा तर डायरेक्ट दहाचा सुद्धा जाऊ शकतो. हां, आणि त्यानंतर ताकद आली शरीरामध्ये, सवय झाली शरीराला एवढ्या व्यायामची, तर त्यानंतर गोळा शंभर टक्के वाढेल. आणि विशेष म्हणजे डाईटकडेही विशेष फोकस देणं लय जरुरी प्रॅक्टिस करत असणार तर, म्हणून डाईटकडेही लक्ष राहू द्या. तर पूर्ण सेपा नॉर्मल आपण ज्या जशा पद्धतीत मारतो त्या पद्धतीमध्ये मारायचे. त्या पद्धतीत पाय करून जास्त थांबा वरती, थोडा वेळ खाली जास्त थांबा, हेवी जाईल. हां, हेवी झाल्यानं साईज कशामध्ये लक्षात घ्या, हेवी झाल्यामुळे आणि फोरम्समध्ये आणि हाताच्या. तर परत तुम्हाला पुलअप जर मारायचे असेल हा तर अजून एक वेगळ्या पद्धतीने विंग्स, जर तुमची चेस्ट जर कमी वगैरे असली तर चेस्टला बी फरक पडेल. तर विंग्स पद्धतीमध्ये अशा पद्धतीत मारायचे, दोघं हात असे ठेवा. पहिले आपण असे मारले, आता बाहेरच्या पद्धतीमध्ये थोडा वेळ जास्त लटकून आणि पाय अशा पद्धतीने करा. हा, आणि जर असे पुलअप्स मारता आले तर असे मारायचा प्रयत्न करा बाहेरून आत ठेवून. तर म्हणला तर मग या सर्व एक्सरसाइज करायचा प्रयत्न करा आणि त्याच्यासोबत तुम्ही वीस ते पंचवीस थ्रो करायचा प्रयत्न करा. तिथून पुढे परत बरेच काही व्हिडिओ येणार आहे. या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये कॉम्पिटिशन हे फार मोठं असणार आहे, म्हणून तुम्ही तयारी करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, बेस्ट ऑफ लक.